बया, बघितलं का? करून करून भागला आणि देवपूजेला लागला. चांगलंय, गळ्यात माळेन पोटात काळ.
हे बघा, आता मी पूर्णपणे सुधारलेलो आहे. मला वाईट बोलून कुणी माझं मन दुखवायचं काम करू नका. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या. बोला राम कृष्ण हरी. गळ्यात माळ पोटात काळ असले टोमणे मारून मला कुणी बोलू नका. एखादा सुधारत असेल तर त्याला सुधरू द्या. टाळ बोलेची पळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या द्वारी आज रंगला भंग.
अयो, भावाचे अभंग तोंडपाठ झाल्यात.
हा ना राव. अरे पण तू अचानक सुधारला कसा काय?
अरे भावांनो, हा संगतीचा परिणाम आहे. मित्राच्या संगतीने मी वारीला गेलो होतो म्हणून सुधारलो.
अगं बाबो, चक्क वारीला.
म्हणून आपल्या आयुष्यात चांगल्या संगतीचं फार महत्व आहे. आता मला कुणी माऊ नाही, माऊली म्हणायचं.
अयो माऊली.